पांडुरंग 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 तुला प्रसाद मनाचा, भक्त घाव सोसतो घणाचा.
नमस्कार, रामकृष्ण हरी. आपल्यापैकी काही जण मला ओळखत असतील आणि काही जण मला ओळखतही नसतील. मी श्री क्षेत्र आळंदी देवाची इथून कीर्तनकार, प्रवचनकार, समाज प्रबोधनकार purushottam dada patil. आता मी चाललोय बिग बॉसच्या घरामध्ये. मी तसा सर्वसामान्य कुटुंबातलाच, ज्या कुटुंबामध्ये शेती केली जाते, ज्या कुटुंबामध्ये व्यवस्थित व्यवसाय केला जातो, पण शेती, व्यवसाय, प्रपंच करत असताना परमार्थाची कास धरून आनंदासाठी परमार्थ करणं आणि उदरनिर्वाहासाठी नोकरी व्यवसाय करणं अशा कुटुंबाच्या पार्श्वभूमीतून मी आलो. पण वारकरी संप्रदायाची परंपरा, वारकरी संप्रदायाची सेवा हे आमच्या कुटुंबामध्ये आहेच. आणि माझे आजोबा सद्गुरू स्वानंद स्वामी महाराज हे कीर्तनकार. सद्गुरू स्वानंद स्वामी महाराज यांचे सद्गुरू सद्गुरू अमृतनाथ स्वामी महाराज, सद्गुरू अमृतनाथ स्वामी महाराजांच्या कृपाशीर्वादाने सद्गुरू स्वानंद स्वामी महाराजांनी ती परंपरा पुढे चालवली आणि तीच समाज प्रबोधनाची, कीर्तनाची, प्रवचनाची परंपरा मी देखील पुढे चालवत आहे. परमार्थामध्ये अर्थात आध्यात्मिक विचारांमध्ये एकांताला फार महत्त्व दिलेलं आहे, कारण एकांतात आपली ओळख ही आपल्याशी होत असते. माणूस एकांताला घाबरतो, पण साधू संतांचा जर जीवन प्रवास आपण पाहिला तर साधू संत आध्यात्मिक जीवन हे एकांतामध्ये जाऊन जगले. खरं तर हा बिग बॉस हा मला एकांत वाटतो. हा एकांत कोणता आहे? हा एकांत मोबाईलपासूनचा एकांत आहे. हा एकांत नको त्या गोष्टींकडे प्रवृत्त होण्यापासूनचा एकांत आहे. मला असं वाटतं की हा लोकांतातला एकांत आहे. मी बिग बॉसमध्ये जातोय हे माझ्या कुटुंबाला, माझ्या मित्रांना कळल्यानंतर सारे आश्चर्यचकित झाले. आणि अर्थात होणारच ना, आश्चर्यचकित होणारच, कारण की एक कीर्तनकार, एक महाराज बिग बॉसच्या घरामध्ये जातोय. की बिग बॉसच्या घरामध्ये गेल्यानंतर भांडणच होतात, बिग बॉसच्या घरामध्ये गेल्यानंतर बऱ्याच गोष्टी होतात, अशी एक मानसिकता लोकांची आहे. आणि कीर्तनकाराने अशा व्यासपीठावर जावं हा प्रश्न तर पडणारच. पण मला असं वाटतं वारकरी संप्रदायाचे विचार हे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचविण्यासाठी, अर्थात सर्वसामान्य अर्थात जनतेपर्यंत पोहोचविण्यासाठी एक व्यासपीठ अतिशय महत्त्वाचं वाटतं की ज्या व्यासपीठावरून आपण घराघरामध्ये पोहोचलो पाहिजे. आणि ते व्यासपीठ म्हणजे मला असं वाटतं की बिग बॉसचं घर. बिग बॉसच्या घरात येण्यापूर्वी माझा शेवटचा कॉल हा मी माझ्या वडिलांना केला आहे, कारण की माझ्या आजोबांचं माझ्यावर खूप प्रेम. बारा वर्ष झाले त्यांना ह्या जगातून जाऊन, तर त्यांची एक पुण्यतिथी ह्या कालावधीमध्ये येत आहे. तर त्या पुण्यतिथीला बारा वर्षात मी कधी गैरहजर राहिलेलो नाही आहे. माझ्या वडिलांना मी एका मोठ्या व्यासपीठावर चाललोय ह्याचा आनंदही होताच, पण त्याचबरोबर की हा बाबांच्या पुण्यतिथीला नसेल ह्याचं दुःखही होतं.
आणि तेच मी माझ्या वडिलांबरोबर बोललो, मीही भावनिक झालो, माझे वडीलही भावनिक झाले. मला जर संधी भेटली घरात काय घेऊन जायची, खरं तर बिग बॉसच्या घरामध्ये काहीच घेऊन जायचं नाही, आपण स्वतः जायचं आहे. पण जर मला मला जर संधी भेटली तर बिग बॉसच्या घरामध्ये मी माझे आध्यात्मिक ग्रंथ घेऊन जाईल. रितेश देशमुख हे नाव समोर आल्यानंतर मला माऊली हा शब्द समोर आला, कारण की माऊलींशी मी खूप कनेक्ट आहे. तुम्ही जर पाहाल तर माझ्या हातात ब्रेसलेट आहे, त्याच्यावरही माऊली आहे. माझ्या हातावर टॅटू काढलेला आहे, त्याच्यावरही माऊली आहे आणि मी माऊलींच्या गावातला आहे. त्याच्यामुळं रितेश देशमुख यांना पाहिल्यानंतर मी माऊलीमय झालो. स्ट्रॉंग पॉईंट, मी माझ्या गोष्टींपासून पाठीमागे हटत नाही. एखादी गोष्ट जर मला करायची असेल तर मी ती करतोच. वीकनेस भावनिक आहे. चाललोय तर लढण्यासाठीच चाललेलो आहे आणि चाललोय तर जिंकावं हीच इच्छा आहे. अर्थात तोच प्रयत्न असणार आहे की आपण पूर्ण दिवस ह्या घरामध्ये असू आणि ज्या ज्या पद्धतीने मग घरातली कामं असतील, घरातली कार्य असतील, घरातले टास्क असतील, ते एकदम समर्पित होऊन करण्याची विचार माझ्या डोक्यात आहेत. मला खरं तर म्हणजे मला कामं करायला आवडतंच, पण मला माझ्यामध्ये तो एक वीक पॉईंट आहे, मला काही बनवता येत नाही, जेवण बनवता येत नाही. मला खायला खूप आवडतं, जेवण बनवता येत नाही मला. पण ठीक आहे, बाकीचे सगळी कामं मी एकदम डेडिकेशननी करेन. घरातला हा माझा प्रवास अखंडपणे चालू राहण्यासाठी तुमच्या उदंड प्रतिसादाची आणि तुमच्या ओटची मला आवश्यकता आहे. तर असाच उदंड प्रतिसाद आणि वोट आपण द्यावेत ही आपल्याला प्रेमपूर्वक विनंती.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.